पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही. बेचाळीसव्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कावर सुद्धा गदा आणली होती, मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रिअम्बल लिहिलेला आहे, जी उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ॲड करण्यात आलेले आहे. यापूर्वी संविधान निर्माती निर्मितीच्या कालखंडामध्ये प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि सहमतीनंतरच संविधानातील सर्व तरतुदी सहमतीने आणि एकमताने स्थापित करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही मुद्द्यावर दुमत झालं नाही किंवा विरोधाभास निर्माण करण्यात आलेला नाही. अंतिमतः सहमतीनं या संविधानाची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस झालेल्या डिबेटमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्ष या शब्दावर सुद्धा चर्चा झाली होती आणि ते चर्चा झाल्यानंतर सहमतीने तो ते मुद्दे बाजूला ठेवून प्रिअम्बल निर्माण करण्यात आला आणि राज्यघटना निर्माण करण्यात आली. परंतु त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन शब्द ॲड करून मिनी संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेला आहे.
ही संविधान निर्मितीची आणि काँग्रेसची काळी कुट्ट बाजू संविधानाच्या संदर्भातली आपल्यासमोर मांडली. दुसऱ्या बाजूला देशामध्ये दोन हजार चौदा सालापासून दोन हजार चौदा सालापासून नरेंद्र मोदींचं सरकार आलं.